नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम हा आजचा एपिसोड खूप छान होता मित्रांनो, तर पाहायला शेवटपर्यंत विसरू नका. तर इकडे मानिनी जी आहे ती देवाची पूजा करत असते, ती प्रार्थना करत असते जीवासाठी आणि तेवढ्यात विक्रम येतो आणि तो सांगतो की मानिनी अगं पार्थचा फोन आला होता आणि ते घराच्या बाहेरच आहेत. तर हे सगळेजण जातात आणि तेवढ्यात जीवाला स्ट्रेचरवर घेऊन आल्यानंतर ना सगळे जोरात रडायला लागतात. मानिनी, वसू आत्या वगैरे. वसू आत्या म्हणते अरे काय करून आणलात तुम्ही याला, काय झालं ह्याला? तर पार्थ म्हणतो मी सगळं सांगतो पण जरा थांबा तुम्ही. मानिनी ऐकतच नसते आणि ती पाहते की त्याला ताप आहे. मग ती म्हणते की अरे याला तर ताप पण आहे. आणि मग पार्थ म्हणतो हो त्याला ताप आहे थोडासा, पण जरा थांबा मी सगळं डिटेलमध्ये सांगतो. आणि तो मिथुन काकांना सांगतो की मिथुन काका तुम्ही जीवाला त्याच्या रूममध्ये घेऊन जावा. आणि मिथुन काका जीवाला रूममध्ये घेऊन जातात. तेव्हा पार्थ मानिनीला सांगतो की असा असा जीवा जेव्हा बेशुद्ध होत होता तेव्हा तो सांगितला की त्याचा पाय घसरून तो शेकोटीमध्ये पडलाय. आणि मानिनी एकदम जोरात ओरडते की अरे तो पाय घसरून पडायला लहान मूल आहे का, लहान मुलगा आहे का तो, असा कसा तो पाय घसरून पडू शकतो आणि त्याच्या आजूबाजूला कोण होतं, असं ती प्रत कंटिन्युअस क्वेश्चन करत असते. आज आई म्हणून तिचा कालचा खूप छान रोल होता, आजचा खूप छान रोल आहे मित्रांनो. मानिनी इकडे नंदिनीवरच चिरकते की म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना की त्याला आगीपासून लांब ठेव, तरी पण तुला लक्ष ठेवायला आलं नाही का? तर नंदिनी इकडे रडतच असते आणि मानिनी पार्थकडे जाते, अरे एवढं मी सांगितलेलं असताना पण तुम्ही असं का काळजी घेतला नाही? मग पार्थ म्हणतो की मला काय माहीत माहीतच नाही, तू काय मला बोललीसच नाहीस. तर विक्रम म्हणतो की अरे मी त्यासाठीच तुला फोन केला होता, पण तिकडे नेटवर्क इश्यू असल्यामुळे मी तुला काही सांगू शकलो नाही. मग पार्थला लक्षात येतं की मे बी बाबा त्यासाठीच फोन केले असतील, पण नेटवर्कमुळं मला पूर्ण कळालं नाही. मानिनी परत नंदिनीकडे जाते आणि ती म्हणते की तुला माहीत असताना पण तू का त्याच्याजवळ थांबली नाहीस आणि तू कुठे होतीस तेव्हा? तेव्हा काव्या लगेचच वाचवते तिला, म्हणजे नंदिनीला. ती म्हणते की आई तिकडे ताई नव्हती आणि इकडे जीवापाशी जे होते ते मिथुन काका होते आणि ताई सगळ्यात शेवटी आली आहे तिकडे. नंदिनी पण थोडीशी शॉक होते की काव्या अशी का बोलली म्हणून, कारण ज्या वेळेला हे सगळं झालं होतं तेव्हा काव्यासोबत होती, पण ती मिथुन काकांचं नाव घेतल्यानंतर ना इवन पार्क पण पार्थ पण शॉक होतो. पार्थ म्हणतो की मिथुन काका तर आतमध्ये होतं ना, केक आणि कॅन्डल आणायला ते माझ्या पाठीमागून आले ना जेव्हा हे सगळं इन्सिडेंट झालं तेव्हा. परत सगळे हे खास करून मा काव्या आणि नंदिनी हे दोघेही शॉक होतात. इकडे मिथुन काका जे आहेत ते जीवाशी बोलत असतात. जीवा बेशुद्ध अवस्थेतच असतो, त्याला ताप असतो. मिथुन काका म्हणतात की मी तर तुला एवढा माझा जिगरी समजत होतो, तरीही तू मला एवढी मोठी गोष्ट का नाही सांगितली? कालच आपण एवढं मन मोकळ्यानं तू मला सगळं सांगितलास आणि तरीही मी तुझ्या भावना नाही समजू शकलो. तर तू हे मनातलं जे जखम आहे ते तू कसं भरून काढणार आहेस, जरी तू इकडे स्वतःला जखम दिला आहेस. तर काका खूप इमोशनल असतात आणि ते रडत असतात.
पार्थ असं बोलल्यानंतर न काव्या थोडीशी हडबडते आणि ती म्हणते की मिथुन काकाच आधी होते, नंतरनं मी आले आणि माझ्यानंतरनं नंदिनीताई आली, त्यामुळे नंदिनीताईलाही काहीच माहीत नाही आहे याबाबत. तर इकडे मानिनी म्हणते की म्हणजे तुम्ही दोघी दोघी समोर होतात आणि तरीही माझ्या जीवाचा असा हाल झाला, तुम्ही दोघीही कसं गप्प बसला जेव्हा त्याचा पाय घसरून तो शेकोटीत पडत होता, तुम्ही काय बघत होतात का? आणि काव्या इथं असं एक्सप्लेनेशन देत असते, तेवढ्यात मानिनी जे आहे तिला थांबवतात आणि म्हणते की तुझ्याकडून तर काडी मात्र अपेक्षा नाही आहे माझ्या मला, पण नंदिनी तू तुझ्याकडून मला इतकी अपेक्षा असताना तू असं कसं वागू शकतेस? तुला एवढं मी बोलले होते की त्याला आगीपासून धोका आहे, तरीसुद्धा तुला काळजी घेता आली नाही त्याची, तरीसुद्धा तू लक्ष नाही दिलीस तिच्याकडे त्याच्याकडे. माझा जीवा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी गेला आणि त्याला तुम्ही वापस आणलं स्ट्रेचरवर, असं कसं केलात गं तुम्ही, म्हणजे इतकं कसं तुला लक्ष नव्हतं नंदिनी? म्हणून मानिनी कंटिन्युअस नंदिनीवर ब्लेम टाकत असते. तेवढ्यात विक्रम आता मध्ये पडतो आणि तो म्हणतो की मानिनी आता बस कर, किती बोलशील अगं, कंटिन्युअस तिला ओरडतीयस तू. तर इकडे लगेचच वसुआत्या, जिथं वसुआत्या नाही तिथं हंगामा कसला नाही, तर वसुआत्यामध्येच पडली आणि ती म्हटली की काही चुकीचं बोलत नाही आहे, इकडे तिला वाचवण्यासाठी जीवा एवढं मारहाण केला आणि तिला तिच्यासाठी इतकं लढला तो, आणि जेव्हा आपण पहिल्यांदा नंदिनीवर जबाबदारी मानिनीने टाकली जीवाची, तर तेही तिला नीट करता आलं नाही का, काही चुकीचं बोलत नाही आहे असं म्हणून ती आगीत तेल ओतत असते वसुआत्या. आता तितक्यात मिथुन काका येतात आणि नंदिनी लगेचच जाते मिथुन काकांकडे आणि मिथुन काकांना विचारते की काका तुम्ही बोललात का जीवाशी, त्यांना म्हणजे होशमध्ये आलेत का ते आणि काय बोलले ते तुमच्याशी? तर वसुआत्या लगेचच मध्ये येते आणि म्हणते की आता बरं काळजी करून हे करायला लागलीस का, आता बरं काळजीचं आव आणतीयस, तुला काळजी असली असती तर एवढं सगळं होऊच दिली नसतेस. असं बोलल्यानंतर ना नंदिनी रडत रडतच बोलते की आई जेव्हापासून तुमचं मला फोन आला होता आणि तेव्हापासून मी त्यांच्यावर लक्ष ठेवूनच होते आणि मी लक्ष ठेवून सगळं लक्ष ठेवतच होते, पण तितक्यात त्यांनी ते शेकोटीचं लाकूड त्यांनी हातात घेतलं आणि एवढं बोलून ती थांबते, पॉज घेते. तेवढ्यात पार्थ कंटिन्यू करतो आणि पार्थ म्हणतो की अगं आई, जेव्हा पार्थ जीवा बेशुद्ध होत होता तेव्हा तो सांगितला की त्याचा पाय घसरून तो शेकोटीमध्ये पडलाय. तर इकडे मानिनीला संशय येतो आणि मानिनी म्हणते की मला या सगळ्यावर गोष्टीवर विश्वासच बसत नाही आहे, तू जे आत्ता बोललीस की लाकूड त्याने उचलला होता याचा अर्थ काय आणि तुला काय म्हणायचं होतं ते सांग, म्हणून ती नंदिनीच्या मागे लागते. पण नंदिनी नंतरनं काय बोलतच नाही, ती फक्त रडत असते. आणि तिकडे मानिनीला खूप राग येतो की मला अजिबातच विश्वास बसत नाही आहे की जीवा पाय घसरून शेकोटीमध्ये पडेल, कारण हे शक्यच होणार नाही आहे, असं होऊ शकत नाही, कारण लहान मुलालाही कळतं आणि या गोष्टीवर मी विश्वास ठेवणारच नाही असं म्हणून पण ती बोलते. आणि मानिनी इकडे आता क्लिअरली बोलते की ठीक आहे, आता जे झालं मी आता आई म्हणून जीवाला चांगलं त्याच्या पायावर उभी करणार, त्याची काळजी आता परस्पर फक्त मी आणि मीच घेणार. नंदिनी बिचारी रडत आहे.
इकडे पार्थ आणि मानिनी हे दोघे जीवाच्या रूमकडे जातात. नंदिनी ही त्यांच्या पाठोपाठ जाते आणि विक्रम म्हणतो वसूला की चला आपण दोघं कॉफी बनवूया. आणि तो जाता जाता काव्याला सांगतो की आता मानिनी सध्या खूप रागात आहे, त्यामुळे तू तिच्याजवळ जाऊ नकोस, तू तू जा आणि आराम कर, तू थकली असेल, असंही विक्रम म्हणतो. आणि काव्या इकडे रडत रडत तिच्या रूममध्ये जाते आणि वसूला घेऊन विक्रम किचनमध्ये जातो. इकडे नंदिनी आता जीवाच्या रूममध्ये जात असते तेव्हा इकडे मानिनी तिला थांबवते आणि म्हणते की बाई गं, तू अजिबात रूममध्ये यायचं नाही आणि मी तुझ्या पाया पडते, तू अजिबात तुझी सावली इकडे आणू नकोस, मी सांभाळते आता जीवाला. तू त्याला तो इतकं अभिमानाने तुला बायको म्हणून सगळ्यांसमोर नेतो आणि तू त्याची इतकी काळजी करू शकली नाहीस, त्यातच मला खूप वाईट वाटतं आहे आणि तू अजिबात आत यायचं नाही. तर नंदिनी म्हणते आई असं कर करू नका प्लीज, मला आत घ्या. तर इकडे मानिनीने पक्की सासूबाईचा रोल केलेला आहे आणि आईचा रोलही म्हणू शकता, कारण कुठलीही आई काळजीपोटी ऑब्व्हियसली असं वागणं स्वाभाविक आहे, त्यामुळे तिचा राग ती व्यक्त करत आहे. आणि इकडे नंदिनी रडत उभी आहे. इवन पार्थ पण म्हणतो की आई असं नको करूस, तेव्हा मानिनी परत चिडते आणि म्हणते की बायकोचा धर्म तर तिने केलेला नाही आहे बाबा, आणि आईचं आता कर्तव्य जे आहे ते मी करेन आणि मला कुणाचीही गरज नाही आहे, मी एकटी जीवाला व्यवस्थित नीट करू शकते, अगदी तुझीही गरज नाही आहे पार्थ, कळलं का तुला? तुला थांबायचं तर थांब, नाही तर हिच्यासोबत निघून जा. तर इकडे पार्थ आतमध्ये जातो आणि मानिनी नंदिनीच्या तोंडावर दरवाजा लावून घेते. इकडे काव्या रूममध्ये आल्यानंतर ना ती खूप टेन्शनमध्ये असते आणि ही रम्या हिला सगळं इन्फॉर्मेशन हवी आहे हिरोईनला, तर ही मागे मागे येते की आणि ती का काव्याला म्हणते की अगं कशाला टेन्शन घेतेस, काका मामा बोलले ना आपल्याला की आपण नंतर न जाऊया, तर जीवाला जेव्हा होश येईल तेव्हा आपण जाऊया, तू उगीचच एवढं टेन्शन घेऊ नको असंही रम्या म्हणते. फक्त आम्ही ऐकल्यानंतरनंच इतकं आम्हाला ट्रॉमॅटाईज झालं होतं आणि तुम्ही तर प्रत्यक्ष तिथं होता, त्यामुळं मी समजू शकते की तुम्हाला किती त्रास होत असेल, त्यामुळे तुला किती घाबरलं असेल ना ते सगळं मला समजू शकते मी आणि I can understand that तू खूप घाबरलेली आहेस. इकडे बिचारी काव्या सगळं सिच्युएशन आठवत आहे, म्हणजे टॅटूचं जे ते विषय काढलं होतं की ह्या टॅटूचं काय करशील काय करशील आणि जीवानं जाळून घेतलं, हे सगळं तिला आठवत असतं आणि ते सगळं आठवून काव्या रडायला लागते आणि ती रडायला लागल्यानंतर ती खाली बसते आणि रम्या तिला पाणी आणून देते आणि रम्या तिला विचारते की अगं तू नक्की रडतीयस कशाला, नक्की काय झालं ते तरी सांग, मी कुणाला शेअर करणार नाही, तुम्ही काय गेम खेळत होता का वगैरे असं रम्या विचारते. ऑब्व्हियसली तिला आता तिच्या सटीक डोक्यामध्ये काय चाललं असेल तुम्ही समजू शकता प्रेक्षकांना. इकडे वसू आत्या आणि विक्रम जे आहेत ते कॉफी बनवत आहेत काव्यासाठी आणि वसू म्हणते की मला माहिती आहे तू इकडे का घेऊन आलास, तुला असं वाटत असेल ना की मी वर जाऊन अजून जरा आगीत तेल ओतेन आणि जास्त भांडण लावेल, पण तुला समजतं का जीवाच्या हालतला जिम्मेदार जितकी नंदिनी आहे तितकीच काव्या पण आहे, या दोघींमुळे हे सगळं झालेलं आहे. आणि विक्रम जोरात ओरडतो आणि म्हणतो की बाई जाऊ दे, आता जे झालं ते झालं, उगी तुम्ही तेच तेच बोलू नका. तर वसू म्हणते की पण मला आश्चर्य वाटते की मानिनी नंदिनीसाठी इतकं कसं काय बोलली.
तर इकडं विक्रम म्हणतो की त्यासाठी पण कारण आहे आणि तो ते जे भटजी येऊन गेलेले असतात त्यांच्याबद्दल, ब्राह्मणांबद्दल वसुआत्याला सांगतात की असं असं ते आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं असं असं धोका आहे आणि त्या मानिनीने नंदिनीला क्लिअरली बोललं होतं, तरीही हे असं झालं, त्यामुळं कदाचित ती नंदिनीवर जास्त चिडली असेल. तर इकडे वसुआत्या म्हणते म्हणजे तुम्हाला जर हे माहीत होतं तर मग त्यांना तुम्ही जाऊच द्यायचं नव्हतं किंवा त्यांना वापस बोलवून घ्यायचं होतं, तुम्ही का गप्प बसलात? तर विक्रम म्हणते जाऊ द्या, आता झालं ते झालं, नशिबाचा खेळ आपण सांगू शकत नाही ना, असं विक्रम म्हणतो. आता रम्या काव्याला हेही विचारते की आता ॲटलिस्ट तू हे आठव की तुम्ही तिथे गेल्यापासून काय काय केलात काय काय नाही. तर काव्याला ते सगळं सीन आठवत असतं की ते लोकं गेले आणि परत नंतरही जीवाला ब्लॅकमेल करत असते, हे सगळं आठवतं. आणि तिकडून रम्याचं क्वेश्चन्स विचारतच असते, प्रश्नांवर प्रश्न, प्रश्नांचा भडीमार चालू असतो. आणि ती स्पष्ट विचारते की तुम्ही काही गेम खेळलात का, इव्हेंट झाले का, काही झालं का, तर कुणाचं वाद झालं का, पार्थचं आणि जीवाचं वाद झाला का, आणि नंदिनीचं आणि जीवाचं काही वाद झालं का? तर काव्या लगेचच म्हणते गेम, गेममुळंच सगळं झालं आणि हे गेम्स खेळायलाच नको होतं, हे सगळं माझ्या हट्टापायी झालं आहे. असंही बोलल्यानंतर ना आता रम्या अजून क्वेश्चन विचारते, पण तोपर्यंत एपिसोड संपला आहे मित्रांनो. आणि प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलेलं आहे की नंदिनी काहीतरी घेऊन येते सूप जीवासाठी, पण मानिनी जी आहे तिला रूमच्या बाहेर काढते आणि तिला म्हणते की तू अजिबात इथं यायचं नाही, मी तुला किती वेळा सांगू, असंही मानिनी क्लिअरली बोलते. तर आता नंदिनी कसं या गोष्टीला सामोरे जाईल किंवा मानिनीचा राग कधी शांत होईल आणि कधी जीवाला होशमध्ये येईल जीवा, हे सगळं बघायला आपण उद्याचा एपिसोड पाहूया मित्रांनो.